नमस्कार, Jayshankar maheshwari YouTube चॅनेलवरती तुमचे सर्वांचे सहर्ष स्वागत. आपला आजचा विषय आहे लालबहादूर शास्त्री यांच्याविषयी भाषणासाठी सुंदर मराठी चारोळ्या. तुम्ही जर चॅनेलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनेलला लाईक आणि सबस्क्राईब अवश्य करा. चला तर मुलांनो, आपला आजचा विषय आहे लालबहादूर शास्त्री यांच्याविषयी भाषणासाठी सुंदर मराठी चारोळ्या. एक नंबर, लालबहादूर शास्त्री साधेपणाचा मान. लालबहादूर शास्त्री साधेपणाचा मान. जय जवान जय किसान दिला देशाला प्राण. जय जवान जय किसान दिला देशाला प्राण. त्यांच्या विचारांनी भारत उजळला. त्यांच्या विचारांनी भारत उजळला. त्याग सेवेने इतिहास सजला. त्याग सेवेने इतिहास सजला. लालबहादूर शास्त्री साधेपणाचा मान. जय जवान जय किसान दिला देशाला प्राण. त्यांच्या विचारांनी भारत उजळला. त्याग सेवेने इतिहास सजला. दोन नंबर, सत्य अहिंसा कर्तव्याची शिकवण. सत्य अहिंसा कर्तव्याची शिकवण. शास्त्रीजींनी दिली देशाला नवी जान. शास्त्रीजींनी दिली देशाला नवी जान. नम्रतेत महान धैर्याचा आधार. नम्रतेत महान धैर्याचा आधार. भारतभूमीचा झाला त्यांच्यावर अभिमान अपार. भारतभूमीचा झाला त्यांच्यावर अभिमान अपार. सत्य अहिंसा कर्तव्याची शिकवण. शास्त्रीजींनी दिली देशाला नवी जान. नम्रतेत महान धैर्याचा आधार. भारतभूमीचा झाला त्यांच्यावर अभिमान अपार. तीन नंबर, लहानशा कुटुंबातला मोठा विचारवंत. लहानशा कुटुंबातला मोठा विचारवंत. शिस्त प्रामाणिकपणाचा आदर्श संत. शिस्त प्रामाणिकपणाचा आदर्श संत. श्रमाचा सन्मान शेतकऱ्यांचा आवाज. श्रमाचा सन्मान शेतकऱ्यांचा आवाज. देशहितासाठी दिला जीवनाचा संदेश खास. देशहितासाठी दिला जीवनाचा संदेश खास.
लहानशा कुटुंबातला मोठा विचारवंत, शिस्त प्रामाणिकपणाचा आदर्श संत, श्रमाचा सन्मान, शेतकऱ्यांचा आवाज, देशहितासाठी दिला जीवनाचा संदेश खास. चार नंबर, साधेपणातही महानता दडलेली. साधेपणातही महानता दडलेली. शास्त्रीजींच्या आयुष्यात प्रेरणा मिळाली. शास्त्रीजींच्या आयुष्यात प्रेरणा मिळाली. कर्तव्यनिष्ठा, त्याग, नीतिमत्ता. कर्तव्यनिष्ठा, त्याग, नीतिमत्ता हीच त्यांच्या जीवनाची खरी संपन्नता. हीच त्यांच्या जीवनाची खरी संपन्नता. साधेपणातही महानता दडलेली. शास्त्रीजींच्या आयुष्यात प्रेरणा मिळाली. कर्तव्यनिष्ठा, त्याग, नीतिमत्ता हीच त्यांच्या जीवनाची खरी संपन्नता. पाच नंबर, शेतीचा आधार, सैनिकांचा मान. शेतीचा आधार, सैनिकांचा मान. शास्त्रीजींच्या घोषणेत दडलाय देशाचा प्राण. शास्त्रीजींच्या घोषणेत दडलाय देशाचा प्राण. त्याग सेवेची गाथा जगाला सांगते. त्याग सेवेची गाथा जगाला सांगते. त्यांची आठवण आजही प्रेरणा जागवते. त्यांची आठवण आजही प्रेरणा जागवते. शेतीचा आधार, सैनिकांचा मान. शास्त्रीजींच्या घोषणेत दडलाय देशाचा प्राण. त्याग सेवेची गाथा जगाला सांगते. त्यांची आठवण आजही प्रेरणा जागवते. सहा नंबर, लालबहादूर शास्त्री नाव सत्याचा आधार. लालबहादूर शास्त्री नाव सत्याचा आधार. जय जवान जय किसान दिला देशाला जयघोष अपार. जय जवान जय किसान दिला देशाला जयघोष अपार. साधेपणात महानता, कर्तव्य कर्तृत्वाचा मान. साधेपणात महानता, कर्तृत्वाचा मान. भारतीय जनतेच्या हृदयात चिरंतन स्थान. भारतीय जनतेच्या हृदयात चिरंतन स्थान. लालबहादूर शास्त्री नाव सत्याचा आधार. जय जवान जय किसान दिला देशाला जयघोष अपार. साधेपणात महानता, कर्तृत्वाचा मान. भारतीय जनतेच्या हृदयात चिरंतन स्थान.
सात नंबर, नम्रतेतही होता धैर्याचा झरा. नम्रतेतही होता धैर्याचा झरा. शास्त्रीजींनी दिला सेवाभावाचा धडा खरा. शास्त्रीजींनी दिला सेवाभावाचा धडा खरा. कर्तव्यनिष्ठा प्रामाणिकता त्यांच्या जीवनात. कर्तव्यनिष्ठा प्रामाणिकता त्यांच्या जीवनात. भारतासाठी होते ते प्रेरणेचे दूत. भारतासाठी होते ते प्रेरणेचे दूत. नम्रतेतही होता धैर्याचा झरा. शास्त्रीजींनी दिला सेवाभावाचा धडा खरा. कर्तव्यनिष्ठा प्रामाणिकता त्यांच्या जीवनात. भारतासाठी होते ते प्रेरणेचे दूत. आठ नंबर, साधेपणात होती प्रामाणिकतेची शान. साधेपणात होती प्रामाणिकतेची शान. कर्तृत्वाने गाजवला त्यांनी भारताचा मान. कर्तृत्वाने गाजवला त्यांनी भारताचा मान. त्याग पराक्रम सेवाभाव अमोल. त्याग पराक्रम सेवाभाव अमोल. शास्त्रीजींच्या कार्याने भारला देशाचा कौल. शास्त्रीजींच्या कार्याने भारला देशाचा कौल. साधेपणात होती प्रामाणिकतेची शान. कर्तृत्वाने गाजवला त्यांनी भारताचा मान. त्याग पराक्रम सेवाभाव अमोल. शास्त्रीजींच्या कार्याने भारला देशाचा कौल. धन्यवाद. चला तर मुलांनो, तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ कसा वाटला ते तुम्ही कमेंट्समध्ये नक्की कळवा व माझ्या चॅनेलला लाईक आणि सबस्क्राईब अवश्य करा व शेजारी बेल आयकॉनवरती क्लिक करा, म्हणजे तुम्हाला माझ्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळत राहील. Thank you. भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये नवीन विषयांवरती.